नमस्कार, स्वागत आहे तुमचं बालभारती पुस्तकांच्या दुनियेमध्ये. आपल्या पाल्याला, मुलांना इथल्या प्रत्येक गोष्टी ऐकवा आणि तुम्हीही तुमच्या लहानपणीच्या गोड आठवणी इथे पुन्हा जिवंत करा. चला तर मग सुरू करूया. आजच्या धड्याचं नाव आहे चतुर कावळा. एकदा काय झालं, एका झाडावर एक कावळा बसला होता. त्याच्या चोचीत भाकरीचा एक तुकडा होता. तेवढ्यात झाडाखालून एक कोल्हा जात होता. कावळ्याच्या चोचीतला भाकरीचा तुकडा पाहून कोल्ह्याला खूप आनंद झाला. तो मनात म्हणाला, अरे वा, कावळोबाला आज चांगला लाभ झालेला दिसतोय. त्याच्या चोचीतला तो तुकडा मला मिळवायलाच हवा. पण मिळवायचा कसा? काहीतरी युक्ती करावी लागेल. कोल्ह्याने लगेच कावळ्याला हाक मारली, अरे कावळे दादा, आज तुम्ही खूप आनंदी दिसता आहात. तुमचं गाणं ऐकून खूप दिवस झाले. एखादं छान गाणं म्हणा ना. कावळ्याने विचार केला, हा लबाड कोल्हा इतकं गोड का बोलतोय? नक्कीच भाकरीवरच त्याचा डोळा आहे. ठीक आहे, याचा डाव याच्यावरच उलटवतो. कावळ्याने भाकरीचा तुकडा पायात धरला आणि गाणं म्हणू लागला. गाणं संपल्यावर कावळा म्हणाला, काय कोलोबा, गाणं आवडलं का? कोल्हा मनात म्हणाला, अरे रे, हा तर जरा जास्तच हुशार दिसतोय. आता दुसरी युक्ती करावी लागेल. कोल्हा म्हणाला, वा कावळे दादा, गाणं तर मस्तच, पण तुमचा नाचही खूप छान असतो म्हणे. जरा नाचून दाखवा ना. कावळा मनात हसला, मला सगळं समजलं. जर मी नाचलो तर पायातला तुकडा खाली पडेल आणि हा घेऊन पळेल, बरोबर ना? थांब, आता तुझी फजिती बघ. तो भाकरी चोचीत घट्ट धरतो आणि छान नाचू लागतो. कोल्हा निराश झाला. अरे बापरे, इतकं करूनही काही मिळालं नाही. फुकट वेळ गेला. चल, आता दुसरीकडे नशीब आजमावू. असं म्हणत तो खाली मान घालून निघून जातो. बोध मुलांनो, दुसऱ्यांच्या कष्टावर डोळा ठेवू नका. स्वतः मेहनत करा. या जगात पोटासाठी आणि चांगल्या राहणीमानासाठी स्वतः मेहनत करणेच खरे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.